सोलापूरकरांना माझा सप्रेम नमस्कार. नमस्कार, कसे आहात तुम्ही सर्व? नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हे नववर्ष PN गाडगीळांचं नवं स्टोअर उद्घाटन होत आहे, ह्यापेक्षा काय चांगलं होऊ शकतं ह्या शहरात? सर्व गृहिणी आणि ज्या बायका आहेत तिथे त्या खूपच खुश झाल्या असतील की असं होत आहे. खूप अभिनंदन मलाही आणि त्यांनाही. कसं वाटतंय? अच्छा, माझ्याबरोबर एक तुम्ही म्हणाल आहा. आणि हेच हेच उद्गार तुम्ही करायचे स्टोअरवर गेल्यावर. स्टोअरमध्ये गेल्यावर ज्वेलरी बघितली की काय म्हणाल? उहू, उहू नाही म्हणायचं हा. आणि पटकन खिशातनं पैसे काढून विकत घ्या ज्वेलरी, बरोबर की नाही? हा, नमस्कार, काय म्हणता? बरोबर, आज म्हणावं असं वाटतंय, देखा है पहली बार,सोलापूर की आँखो में प्यार. खूप आनंद होतोय तुम्हा सर्वांना भेटून. आणि आज आम्ही सौरभ गाडगीळांचं जरा वाट बघतोय. आज फ्लाईट्सची जरा प्रॉब्लेम झाले म्हणून सर्वांना इथे यायला उशीर झालाय, तर त्याच्यासाठी क्षमा मागते. आम्ही जरी सगळे जरा उशिरा आलो तिथे, पण तुम्ही इथे आला आहात हे ही सर्वात मोठी गोष्ट माझ्यासाठी. Thank you so much, thank you, thank you for being here. यूं नजर की बात की, यूं नजर की बात की और दिल चुरा गए. हम तो समझे थे बुत, आप तो धड़कन सुना गए.